नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित दराने वाहतूक भत्ता लागू करण्यासंदर्भात वित्त विभागाकडून दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांचे वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 20 एप्रिल 2022 मधील अंध, अस्थिव्यंगाने अधू आणि कण्याच्या विकाराने पीडित असणाऱ्या तसेच मूकबधीर, श्रवणशक्तीतील दोष असणाऱ्या दिव्यांग कर्मचारी यांना वाहतूक भत्त्याचे दर दिनांक 1 एप्रिल 2022 पासून सुधारित करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या दिव्यांगजन सशक्तीकरण विभागाने दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील नियमांच्या परिशिष्टात दर्शवल्यानुसार दिव्यांगजनांच्या पूर्वीच्या 7 प्रवर्ग व्यतिरिक्त 14 अन्य प्रवर्गांचा समावेश केला आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 20 एप्रिल 2022 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक 2च्या 1 मधील तरतुदीनुसार कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत किंवा कर्तव्यस्थानी आणि निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात शासकीय निवासस्थान पुरवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता अनुज्ञेय असणार नाही अशी तरतूद करण्यात आली आहे. परंतु केंद्र शासनाच्या दिनांक 15 सप्टेंबर 2022च्या ज्ञापनातील परिच्छेद क्रमांक 5 मधील 5.4 नुसार केंद्र शासनातील पात्र दिव्यांग कर्मचारी कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत शासकीय किंवा खाजगी निवासस्थानात राहत असेल किंवा कर्तव्यस्थान आणि निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात शासकीय निवासस्थानात वास्तव्यास असेल तरीही त्यांना सर्वसाधारण दराच्या दुप्पट दराने वाहतूक भत्ता अनुज्ञेय राहील अशी तरतूद करण्यात आली आहे. सदर तरतुदीनुसार राज्य शासनातील व इतर पात्र दिव्यांग कर्मचारी कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत किंवा कर्तव्यस्थान आणि निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात शासकीय निवासस्थानात वास्तव्यास असतील त्यांना वित्त विभाग दिनांक 20 एप्रिल 2022च्या शासन निर्णयानुसार व त्यामधील नमूद तरतुदीनुसार अनुज्ञेय केलेल्या वाहतूक भत्ता अनुज्ञेय राहील अशी तरतूद नमूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर सदर तरतुदी या आदेशाच्या दिनांकापासून म्हणजेच दिनांक 26 सप्टेंबर 2025 पासून सदर तरतूद लागू असणार आहे.
तसेच वाहतूक भत्त्याचे प्रदान करण्यासंदर्भात इतर विद्यमान तरतुदी, अटी शर्ती व कार्यपद्धती आहे त्याप्रमाणेच लागू राहतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.